खूप क्रिस्पी आहे. नमस्कार, मी तुमची लाडकी वडापाव गर्ल दर्शना आज आलेली झवेरी बाजारच्या खाऊगल्लीला आणि तिकडे मस्तपैकी मिळतो असा रवा मसाला डोसा जो मी आज टेस्ट करणार आहे. तर चला बघूया हा रवा मसाला डोसा बनतो कसा ते आणि टेस्ट पण करून बघूया की लागतो कसा ते.
झवेरी बाजारच्या खाऊगल्लीला आलो आणि रवा डोसा नाही खाल्ला तर काय खाल्ला, म्हणून इथे आम्ही घेणार आहेत आज रवा डोसा, जो दिसायला खरंच खूप भारी असतो आणि खायला एकदम क्रिस्पी. इथे दादांनी रवा डोसा बनवण्यासाठी गरमागरम तव्यावरती अमूल बटर तर टाकून घेतलं, वरून आलेले आहे कांदा, मिरची आणि आल्याचे बारीक तुकडे. हे कांदा, मिरची, आलं एका प्लेटमध्ये दादा कापूनच ठेवतात आणि वरून येणार हे रव्याचं बॅटर, जे दिसायला तर पातळ दिसतंय पण जेव्हा आपण खातो ना तेव्हा याची खरी गंमत आपल्याला कळते. आणि खरंच तर हीच जादू आहे हा रवा डोसा बनवण्याची. रवा डोसा जास्त तुम्हाला कुठे स्टॉलवरती मिळणार नाही, क्वचित स्टॉलवर मिळेल, पण जो मिळतो ना तो ओ हो हो एवढा लाजवाब आणि खतरनाक असतो ना की तुम्ही एकदा खाल्ला तर या रवा डोसाच्या प्रेमातच पडाल. दादानी इथे पद्धतशीरपणे पूर्ण तव्यावरती रवा डोसाचं बॅटर पसरवून घेतलेलं आहे,
ज्यामुळे चारी बाजूने हा रवा डोसा एकदम जाळीदार दिसतोय.
आणि खरं सांगते तर एवढा जाळीदार डोसा मी तर पहिल्यांदा बघितलेला. दादांनी वरून थोडासा मसाला ऍड केलेला आहे आणि कोथिंबीर सुद्धा, जे दिसायला खरंच खूप छान वाटतंय. इथे तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक डोसा असे कोळशावर बनवले जातात आणि खरं सांगते तर हा कोळशावर बनवलेला डोसा खायला जी तुफान गर्दी लागते ना.
दादानी इथे हातपंख्याच्या साहाय्याने कोळशाला हवा दिली आणि इथे तवा गरम झाला. गरम तव्यावरचा आपला हा रवा डोसा जो गोल्डन क्रिस्पी होणार आहे ना, तो विचार करूनच माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. तव्यावरती असलेल्या या रवा डोसावरती दादांनी मस्तपैकी अमूल बटर लावून घेतलेला आहे. बघितलं तुम्ही, आपण प्लेन डोसा खातो आणि पेपर डोसा सुद्धा खातो, पण हा रवा डोसा एकदम जाळीदार असतो. तुम्ही चारी बाजूने बघाल तर एकदम जाळीसारखा पातळ आणि कुरकुरीत असा रवा डोसा मला सर्वात जास्त आवडतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. पण हा रवा डोसा नुसता दिला जात नाही, तर त्यावरती बटाट्याची भाजी सुद्धा लावली जाते. बघितलं तुम्ही किती जास्त क्वांटिटीमध्ये या डोस्यावरती भाजी लावली गेलेली आहे. डोस्यावर भाजी लावल्यावरती दादांनी वरून कोथिंबीर टाकलेली आहे, जी दिसायला खूप छान दिसते. आता दादा चेक करत आहे की आपला हा रवा डोसा तयार झालाय की नाही. तर तुम्ही बघू शकता दादांनी जेव्हा रवा डोसा परतवला तेव्हा हा गोल्डन क्रिस्पी रवा डोसा दिसायला इतका छान दिसतोय ना. आणि इथे आपला हा रवा डोसा तयार झालेला आहे. तुम्हालाही असं जबरदस्त रवा डोसा टेस्ट करायचा असेल ना तर नक्कीच झवेरी बाजारच्या खाऊगल्लीला व्हिजिट करा. तिथे आहे आकाश डोसा सेंटर. त्यांच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीचे डोसे खायला मिळतील आणि डोसाच नाही तर डोसाबरोबर तुम्हाला दिली जाते ती दोन प्रकारची चटणी, एक लसूणची चटणी आहे आणि एक खोबऱ्याची चटणी, जी माझी सर्वात जास्त आवडतीची आहे. दादांनी इथे दोन्ही चटण्या आम्हाला दिलेल्या आहेत आणि इथे तयार झालेला आहे आपला हा रवा डोसा, जो बघू शकता तुम्ही किती भारी दिसतोय. तर इथे आपला जाळीदार रवा मसाला डोसा बनवून तयार झालेला आहे, जो दिसायला एवढा छान दिसतो ना. तुम्ही डोसा खाल्ला असेल, आपला डोसा बघितला तर तुम्ही नॉर्मल असतो, पण हा रवा मसाला जो डोसा आहे तो जाळीदार असतो, त्यामुळे खूप क्रिस्पी लागतो. त्यामध्ये आपण रवा मसाला डोसा घेतला म्हणून ह्यामध्ये बटाट्याची भाजी आली आहे. तुम्ही नुसता रवा डोसा सुद्धा घेऊ शकता. आणि ह्या रवा डोसा बरोबर ती तुम्हाला अ, दोन प्रकारची चटणी दिली जाते. एक तर खोबऱ्याची चटणी, एक लसूणची चटणी, जी जगात भारी लागते आणि मला खरंच खूप आवडते. इथे आलो की आम्ही रवा डोसा खातोच. अ, ही झवेरी मार्केटची खाऊगल्ली आहे, जिथे दीड वाजल्यानंतर तुम्हाला अ, आकाश साऊथ इंडियन स्टॉल आहे, तिथे तुम्हाला हा रवा डोसा मिळतो. आपण टेस्ट करून बघूया की हा रवा डोसा कसा लागतो ते. अ, तर चला, खूप असा क्रिस्पी आहे डोसा, तर आपण टेस्ट करूया. मी दोन्ही चटणींबरोबर टेस्ट करणार आहे. खूप क्रिस्पी आहे, टेस्टी आहे, जबरदस्त आहे. इतक्या प्रकारचे मी डोसा टेस्ट केले, पण हा डोसा ओजी आहे, जबरदस्त एकदम. म्हणजे मला तर सगळ्यात जास्त आवडतो. तुम्ही कधी आलात ना अ, झवेरी बाजारला, तर नक्की या झवेरी खाऊगल्लीला व्हिजिट करा. जिथे बँक ऑफ इंडियाच्या खालीच दादांचं स्टॉल आहे, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीचे डोसा मिळणार आहे. आणि हा जबरदस्त रवा मसाला डोसा तुम्ही नक्की टेस्ट करा.